कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक मॉडेल स्कूलमध्ये तिरंगा दौड मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. सुमारे 1.5 किलोमीटर अंतर विद्यार्थ्यांनी 4 मिनिटात पूर्ण केले. या उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. या तिरंगा दौड मॅरेथॉनसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल खराडे, माधुरी कदम, रुपाली माळी, रुपाली ढेकळे, माधुरी पोळ, सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मॅरेथॉनचे उद्घाटन संजय यादव, अशोक कदम, रमेश करवंदे यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा चव्हाण यांनी सर्वांचे स्वागत केले. मोबाईलच्या विळख्यात अडकलेली मुले मैदानी खेळाकडे वळावेत, त्यांच्या अंगी देशप्रेम वाढावे यासाठी या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केल्याची माहिती शिक्षक विलासराव आपटे यांनी दिली. या मॅरेथॉन स्पर्धेत दक्ष अंकुश कदम याने प्रथम, रोहन आरती बाटुंगे याने द्वितीय, देवांश हनुमंत कदम याने तृतीय, प्रणव हनुमंत कदम याने चतुर्थ तर शिवम धोंडीराम मोहिते याने पाचवा क्रमांक मिळवला. या सर्व विद्यार्थ्यांचे शाळा प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन विलासराव आपटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश गुरवान, गौरी गाडे, मनीषा वनवे, शरीफा मुल्ला, कविता कदम, सदाशिव खवळे यांनी परिश्रम घेतले.